तू डे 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 कुतू डे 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 कुतू
म्हण आता डे डे म्हण. थांब.
डे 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 कुतू. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम राम.
डुमका दाजी झोपी लावत तुला. म्हण म्हण दाजी म्हण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण हरे हरे राम. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम नाम नारायणम जानकी वल्लभ भगवाना ते नाही.
तर इथं चालू आहे, आमची निघण्याची तयारी झालेली आहे. तर थोडीशी घाई होती, मग त्याच्यामुळं प्रणव इथं झोका देत होता, नादी लावत होता आणि तो पण शांत राहत होता. तर अशा पद्धतीने आज जाणार आहोत गावाकडे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यानंतर म्हणजे आपले सगळे व्हिडिओ गावाकडचेच येतील, कारण आज जाणार आहोत गावाकडे आणि पूर्ण व्हिडिओ बघा तर आम्ही कशा पद्धतीने गेलोत काय. आणि चला आमच्यासोबत, कारण आम्ही तरी तिघच जण आहोत, संग्राम, प्रणव आणि मी. तर अशा पद्धतीने आज निघायची तयारी झाली. आठ दिवस खूप मज्जा केली आणि आराम पण भरपूर केला. तर आता शाळेचं पण बघावं लागणार आहे मुलांच्या, ती पण घाई आहे. आणि हा व्हिडिओ लेटच येणार आहे, कारण थोडीशी घाईच म्हणजे थोडंसं भरपूर काम होतं इतर माझं, त्यामुळं. आणि व्हिडिओला आज डायरेक्ट मुलांपासूनच सुरुवात केली आहे मी न बोलता. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Second second.
चींटियों का पहाड़, अगर गलती से भी.
ये पहाड़ टूट गया तो मुझ पर मुसीबतों का पहाड़ टूट पड़ेगा।
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
परत सेकंड.
सेकंड गट्टू गट्टू I Gattu second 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 second
आम तोड़ने चीकू आया है।
second.
चींटियां कहाँ पर है? कहाँ पर है चींटियां? कोई चींटियां वीटियां नहीं है, ये तो बंटी की चाल थी तुझे नीचे उतारने के लिए। मैं इतनी मुश्किल से पेड़ पर
हात तुला हात तुमचा तुमचा हात द्या माझ्या.
मला नाही मला नाही.
मुझे नीचे उतार दिया।
म्हणा तुम्ही.
तू ही मुझे आम तोड़ के
सेकंड
सेकंड.
देगा, समझा? मैं आम तो नहीं तोड़ सकता, लेकिन आम तोड़ने में तेरी हेल्प
सेकंड गट्टू
संग्राम सेकंड करा.
जरूर कर सकता हूँ।
गट्टू सेकंड सेकंड गट्टू गट्टू सेकंड.
लेकिन आधा आधा बटेगा। ठीक है ठीक है। वैसे मैं तेरी हेल्प करूंगा कैसे? छड़ी तूने फेंक दी और सीढ़ी तूने तोड़ दी।
काय माझ्या हाताला काय आले?
तेरे भाई के पास एक
सेकंड
थांबा.
ब्लॉकबस्टर प्लान है, मेरे कंधों पर बैठकर और आम तोड़ तोड़ कर मुझे देता जा।
सेकंड सेकंड.
हाँ, ये सही रहेगा।
श्री swamisamarth ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आम्ही निघलेलो आहोत आज गावाकडे. तर सकाळीच निघलेलो आहेत. आणि आधी तुम्ही सुरुवातीला बघितलं ईशानची पोरांचं चालू होतं शेक हँड वगैरे, आणि मुलांना पण काय आता घरी निघावंसं वाटत नव्हतं, पण तरी आता आम्ही निघलेलो आहोत आणि आम्ही तिघंच जाणार आहोत, मी, प्रणव आणि संग्राम. तर योगेश आम्हाला बस स्टॉपवर येणार आहे सोडवायला आणि बसमधून मग आम्ही तर बघूया आमचा असा प्रवास कसा होतो आहे आजचा. तर चला आपल्या गावाकडं. तर आता आठ दिवस झाले आम्ही आलेलो आणि इथे येऊन पोहोचलो होतो आम्ही वल्लभनगरला. तर इथून आम्ही आम्हाला बस पण मिळाली लवकर, म्हणजे एक पाच दहा मिनटातच बस मिळाली. डायरेक्ट तिसगाव, वल्लभनगर ते तिसगाव. पण योगेश गेला आणि नंतर इथं बघू शकतात आम्ही बसमधून ज्या बसमध्ये बसलो होतो तर ती बस म्हणजे तिचं काहीतरी खराब होतं, त्याच्यामुळं आम्हाला शिवाजीनगरचं तिकीट काढायला सांगितलं. पण ती बस शिवाजीनगरचं आम्ही तिकीट पण काढलं आणि ती बस शिवाजीनगरपर्यंत पण नाही गेली, कारण ती खराबच होती, तिचं इंजिन का काहीतरी खराब होतं. मग आम्हाला त्या कंडक्टरने मध्येच थांबवून दुसऱ्या बसमध्ये बसून दिलं आणि नंतर त्या बसमध्ये पण खूप गर्दी होती आणि ती शिवाजीनगरला मग उतरलो. तर मग तिथून पुढं म्हणजे एस टीत खूप गर्दी होती आणि आम्ही पहिल्यांदाच म्हणजे असा मी मुलं घेऊन एकटीने प्रवास केला होता, तर त्यात अडचणी इतक्या भरपूर आल्या आणि फायनली आम्ही आम्हाला जवळजवळ चार वाजले घरी यायला.
बरं बास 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 बास. गप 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 गप.
आणि तो अनुभव मी नंतर शेअर करीन. तर इथं मग मी आल्याबरोबर लगेच घर वगैरे झाडलोट करून दिवाबत्ती लावून लगेच स्वयंपाक करून घेतला, कारण खूप थकलेले होते, खूप दिवसभराचा प्रवास. आणि स्वयंपाक पण करून घेतला, वडा केला, चपात्या केल्या आणि रस पण केला, कारण म्हटले एकदा का कंटाळा आला तर मग खूप कंटाळा येईन. आणि अशा पद्धतीने आमचा प्रवास आजचा झाला आहे. आता थोडेसे भांडे राहिलेत तर तेवढे भांडे वगैरे घासून घेते. आधी स्वयंपाक केला आणि मग चहाच्या टायमिंगला चहा केला. तर अशा पद्धतीचा आमचा प्रवास. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.